राब राब राबून भाजीपाला उगवते आणि मार्केटमध्ये आणते, पण तिच्या मनात नेमकं चाललंय काय? चला जाणून घेऊया तिच्या मनातलं, फक्त आपल्या जागृत महाराष्ट्रावर.
जागृत महाराष्ट्र प्रस्तुत तिच्या मनातलं.
गरिबीची जाण ठेवून गरीब मुलांना मोफत शिक्षण देणारे आणि समाजापुढे एक आदर्श निर्माण करणारे गणित विषयाचे निपुण शिक्षक मारुती नागोराव घोटरे, श्री समर्थ धोंडूतात्या विद्यालय, कुणकी, जिल्हा लातूर येथील विद्यार्थीप्रिय शिक्षक. सामाजिक बांधिलकी जपत त्यांनी निराधार मुलांना कपडे व वह्यांचे वाटप केले. तसेच अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचं महत्त्वपूर्ण कार्य केलं. त्यांच्या या योगदानामुळे जागृत महाराष्ट्राच्या सहाव्या वर्धापन दिनानिमित्तानं आयोजित जागृत सन्मान दोन हजार पंचवीस मध्ये मारुती घोटरे यांना मान्यवरांच्या हस्ते जागृत आदर्श शिक्षक पुरस्कारानं अंधेरीच्या मेयर हॉल येथे गौरवण्यात आलं. या प्रसंगी सुप्रसिद्ध अभिनेते विजय पाटकर, आमदार हरुण खान, माजी नगरसेविका संगीता संजय सुतार, अंधेरी विधानसभा संघटक संजय मानाजी कदम, दिग्दर्शक दीपक राणे, त्याचबरोबर जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलचे संपादक अमोल शोभा गौतम भालेराव, संचालक सूरज भालेराव, कार्यकारी संपादक पंकज हेलोडे, गजानन बनसोड व लक्ष्मण डांगले उपस्थित होते.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.